जाने वाले आओ. बचन.
है प्रसाद लेके, खिचड़ी का प्रसाद है, कोई भी बिना खाए जाएगा नहीं का है, सबको चलेगा। और अभी डांस।
मेरा नाम कृष्णा अग्रवाल है और आज का प्रोग्राम महादेव जी की शादी के महोत्सव में सजाया गया है। शिव शक्ति शिव महादेव और जगदम्बा माता पार्वती, इन दोनों की शादी के विवाह का आज का पहला कार्यक्रम है, जो मेहंदी के रूप में उत्सव सजाया जा रहा है।
शिव हे शक्तीचं रूप आहे. शिव हे पूर्ण रूप आहे. हा एक अर्धनारी नटेश्वर आहे. हा इथं आम्ही एक जसं पहिली जोडी जी होती ती शिवाची होती, शिव आणि पार्वतीची होती. त्यांचं लग्न लागलं, त्यांच्यानंतर सगळ्यांचं लग्न लागले लागले म्हणून आम्ही छोटासा एक प्रयास मागच्या वर्षी सुरू सुरू केला होता आणि तो प्रयास सफल झाला. पाचोराकरांनी त्यांना त्याला इतकं सुंदर प्रसि प्रतिसाद दिलं की आम्हाला असं वाटलं की यावर्षी आम्ही त्याला कंटिन्यू करू. तर त्याच्यासाठी नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
आठ पंधरा दिवसाच्या पहिले तयारीला लागलो आणि त्याच्यात आज हा मेहंदीचा उत्सव आम्ही केला. देवाला मेहंदी लावली, पहिली जोडी बनवली शिवपार्वतीचं आणि उद्या आम्ही हळद लावणार आहे. तर हळद लावून त्याच्यात हळदीचं आम्ही फुलांना फुलांना ती हळद सजवणार आहे. आणि त्याच्यात आम्ही नारी हे परवा महिला दिवस आहे, तर महिला दिवसला पण कालच आम्ही साजरा करून घेऊ. परवा ही महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचं पर्व आहे खूप सुंदर आहे आणि त्याच्यासाठी महिलांसाठी पण आम्ही महिला दिवसची कालच आम्ही एन्जॉय करू. तर माझं एकच आहे, कोळी गलीच्या आणि माझ्या पाचोराकरांच्या वतीनं मी तुम्हाला सगळ्यांना हे आमंत्रण देते की तुम्ही या या देवाच्या लग्नात. हे देव तुमचे आणि देव तुम बोलते हैं हिंदी में, हम भगवान के, भगवान हमारे. तो आइए, आपका सबका स्वागत.